सादर करीत आहोत विभूतिभूषण बॅनर्जी लिखित Pather Panchali या मूळ बंगाली कादंबरीचा मराठी अनुवाद. अनुवादक डॉक्टर प्रसाद ठाकूर. आज ऐकूया या कादंबरीचा भाग 12, दुर्गा. त्यानंतर अनेक महिने उलटले. एके दिवशी सकाळी सर्वजया भुवन मुखर्जींच्या विहिरीवरून पाण्याचा हंडा घेऊन घराकडे येत होती. अपू तिच्या पदराला धरून मागोमाग चालत होता. त्यामुळं सर्वजयाला उगीचच अडखळल्यासारखं होत होतं. अपू, आज तुला झालंय तरी काय? तू फार हट्टी झालायस बघ. माझं काम इतकं पडलंय आणि तू असा त्रास देतोयस. जा बघू, घरातली ही सगळी कामं आटोपल्याशिवाय मी नदीवर कशी काय जाणार? ही सगळी कामं कधी व्हायची? आधीच किती उशीर झालाय. ती सगळी कामं तू आत्ताच का करतेस? संध्याकाळी कर. आज मी तुला काहीच करू देणार नाही, जा. हातात घेतलेला सर्वजयाचा पदर अधिकच घट्ट करीत अपू म्हणाला, असा हट्टीपणा करू नकोस रे बाबा, सोड बरं मला. नाही सोडणार, असं म्हणत भुकेल्या नजरेनं सर्वजयाकडे पाहत अपू पुढे म्हणाला, मला किती भूक लागले ते तुला दिसत नाही का? 4 दिवस झाले मी काहीच खाल्लेलं नाही. त्याला मी काय करू? तरी मी तुला सारखं सांगत होते अशा उन्हात फिरू नकोस म्हणून, पण तुझं आपलं एकच, एका कानानं ऐकायचं आणि दुसऱ्या कानानं सोडून द्यायचं. त्यामुळेच ताप येऊन अंथरुणावर पडलास ना. मायेनं त्याचं तोंड कुरवाळत सर्वजया पुढे म्हणाली, असा हट्टीपणा करू नकोस. हे बघ, सगळी कामं मी आता आटोपते, तू पहा तर खरं. नदीवर गेले की आलेच म्हणून समज. आल्या आल्या तुला भात करून देते, मग तर झालं. शहाणा आहे माझा बाळ. त्यानंतर सुमारे अर्ध्या तासानं अपू जेवायला बसला. सुरुवातीलाच त्यानं अर्धा टमरेल पाणी घटाघटा पिऊन टाकलं. बराचसा भात घेऊन ताटात पसरला आणि चाखत माखत खाऊ लागला. त्यातलाही काही खालीच सांडला. त्यानंतर राहिलेलं पाणी संपवून जेवण आटोपल्याप्रमाणे तो नुसताच बसून राहिला. पहा या पोराकडे, मला वाटलं तुला खरंच भूक लागली आहे. थोड्याच वेळापूर्वी तू भातासाठी ओरडून ओरडून मला जीव नकोसा केलास आणि आता पाहते तर तू नुसताच खेळ मांडलायस, काहीच खाल्लेलं नाहीस. चल खाऊन टाक बरं तो भात. सर्वजयानं मग एक वाडगा घेऊन त्यात स्वतःच्या हातानं दूध भात कालवला आणि ती अपूला भरवायला बसली. आ कर बघू, चांगला मोठा आ कर. असं तोंड वळवू नकोस रे बाबा. अरे खाल्लं नाहीस तर तुला ताकद कशी येईल बरं? शाबास. तू असा उपाशी राहिलास तर तुझ्या काळजीनंच मरून जाईन मी. असं करू नकोस रे बाबा. उघड बरं तोंड, आणखी थोडं. शहाणा आहे माझा अपू बाळ, हो की नाही?
हा आणखी एकच घास हां, आता हा शेवटचा. शाबास शाबास. त्याचवेळी दुर्गा घरात शिरली. तिच्याकडे बघून असं वाटत होतं की ती कुठून तरी भटकून आली आहे. तिचे पाय धूळ मातीनं माखलेले होते आणि तिच्या त्या 3-4 इंच लांबीच्या केसांच्या झिंजासुद्धा विस्कटल्या होत्या. खरं म्हणजे दुर्गाला तिच्या वयाची मैत्रीणच नसल्यामुळं ती अशी भटकायची. कोणत्या झुडपावरची रानबोरं पिकली आहेत, कोणाच्या बागेत कोणत्या आंब्याच्या झाडावर किती आंबे पिकले आहेत किंवा वेळूबनात कोणती फळं पिकली आहेत हे तिला तळहातावरच्या रेषांप्रमाणे अचूक माहिती असायचं. घरात शिरताच तिची अपराधी नजर प्रथम सर्वजयावरच पडली. सर्वजया म्हणाली, बरं, शेवटी तू आलीस तर घरी. ये आत ये, तुझं जेवण तयारच आहे, ते गिळ आणि मग जा पुन्हा भटकायला. अगं पोरी, ह्या दिवसात इतर मुली संध्याकाळी दिवाबत्ती करतात, चांगला नवरा मिळावा म्हणून महादेवाची पूजा अर्चा करतात, पण तू तू भटक नुसती उन्हाडक्या करत. अगं आता हे तुझ्या लग्नाचं वय आहे, पण काय मुलगी आहेस ग तू. दिवस उजाडला ना उजाडला तेव्हापासून तू जी बाहेर पडलीस ती आता दुपार उलटून गेल्यावर उगवलीस. आणि काय हा तुझा अवतार, जरा ते झिंजा बघ, त्यांना तेलाचा थेंब नाही की फणी नाही. तुझ्याकडं पाहिलं तर कोणी तुला ब्राह्मणाची मुलगी म्हणेल का? तुझा अवतार असाच राहिला तर एखाद्या तांबटाशी नाहीतर चांभाराशीच तुझं लग्न करून द्यावं लागेल. आणि काय ग, पदरात काय बांधून आणलंस ते दाखव बघू. दुर्गानं पदराची गाठ सोडताच त्यातून जांभळ्या रंगाची काही फळं खाली पडली. माझ्या बाहुलीसाठी आणलीत ग, दुर्गा म्हणाली. सारखं बाहुली आणि बाहुलीचे ते खेळ. आता तू लहान राहिली आहेस का? तुला सांगते, एके दिवशी मी तुझी ती खेळण्याची पेटीच तळ्यात फेकून देणार आहे, तू फक्त पाहाच. पण सर्वजयाचं ते बोलणं पूर्णही झालं नाही तोच भुवन मुखर्जी यांच्या घराकडून तणतणत आलेली सेजाबहू तिची मुलगी तुनू, पुतण्या सतू आणि आणखीही 4-5 मुलांची फौज घेऊन अंगणात शिरली. कोणाशी एक अक्षरही न बोलता किंवा कोणाकडे ढुंकूनही न पाहता सेजाबहू तडक आतल्या खोलीत घुसली आणि सतूकडे बघून म्हणाली, घे बरं तिची बाहुलीची पेटी आणि इकडे, मी माझ्या डोळ्यांनी पाहते. घरातलं कोणी काही बोलण्याच्या आत तुनू आणि सतू यांनी दुर्गाची ती बाहुलीची पेटी बाहेर आणून व्हरांड्यात ठेवली. तुनूनं ती पेटी उघडली आणि ती आत काहीतरी शोधू लागली. तोच तिच्या हाती काचेच्या मण्यांचा एक हार लागला. हा बघ आई, हा माझाच हार आहे. मागे एकदा ही आमच्याबरोबर खेळायला आली होती तेव्हाच तिने हा चोरला असणार. दरम्यान सतूनं पेटीचा कोपरा न कोपरा उकरून काढला होता. पेटीत त्याला बऱ्याच हिरव्यागार कैऱ्याही सापडल्या.
हे बघा काकू, आपल्या सोनामुखी आंब्याच्या कैऱ्या, लक्षात आलं ना? सतू ओरडला. या सगळ्या गोष्टी एवढ्या वेगात घडल्या की सर्वजयाला बोलायची काहीच संधीच मिळाली नाही. थोड्याच वेळात भानावर येऊन स्वयंपाकघरातून बाहेर येत ती म्हणाली, सेजा ठाकूरन, अहो झालंय तरी काय? काय घडलंय आणि हे चाललंय तरी काय? या इकडे या आणि बघा जरा तुमच्या मुलीचे पराक्रम. ही या मुलांबरोबर एके दिवशी खेळायला आली आणि हळूच तुनूच्या बाहुलीच्या पेटीतून तिनं तुनूचा हा मण्यांचा हार चोरलाय. अहो ही बिचारी तुनू गेली कित्येक दिवस वेड्यासारखी हार शोधत होती. मग या सतूनच येऊन सांगितलं की त्यानं हा हार दुर्गाच्या पेटीत बघितला म्हणून. आता तुम्हीच पहा तुमची ही पोरगी किती हाताबाहेर गेली आहे ते. चोरटी मेली, हरामखोर कुठली. आणि ह्या कैऱ्या बघा, आमच्याच बागेमधल्या आहेत. अहो झाडावरून खाली तरी पडू द्यायच्या, पण तेवढाही धीर तिला धरवला नाही. चक्क कैऱ्या चोरून पेटीत लपवल्या. दुर्गा भीतीनं भिंतीला टेकून उभी होती. तिच्यावर झालेल्या दुहेरी आरोपामुळं ती चांगलीच हादरली होती. दुर्गाकडे वळून बघत सर्वजयानं विचारलं, काय गं, खरंच का तू त्यांच्या घरातून हार घेतला होतास? पण दुर्गा काही बोलायच्या आतच सेजाबहू ओरडली, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय? मी खोटं बोलते की काय? या कैऱ्या तुम्हाला दिसतात ना? तुम्हाला माहीत आहे ना आमच्या सोनामुखी झाडाच्या कैऱ्या कशा दिसतात ते? मग हे पण खोटंच की काय? तसं नाही भाऊजी, तुम्ही काहीतरी गैरसमज करून घेताय. तुम्ही खोटं बोलताय असं मला मुळीच म्हणायचं नव्हतं. मी तिला फक्त विचारते हो. सर्वजया सेजाबहूला समजावत म्हणाली. पण सेजाबहू मात्र त्वेषानं हात उडवत म्हणाली, तिला काय विचारायचं असेल ते विचारत बसा, पण तुम्हाला सांगून ठेवते, ही पोरगी जे काय करते ना ते काही चांगलं नाही आहे. ह्या वयातच ती चोऱ्या करते, पुढे काय काय करणार आहे कोणास ठाऊक. पुढे दिसेलच म्हणा. चल रे सेतू, आणि हो त्या कैऱ्या घे. या हरामखोर पोरीमुळं एकही कैरी डोळ्याला दिसत नाही. तुनू, तुला तुझा हार मिळालाय ना? चल तर मग. एकदम सर्वजयाचं मस्तक सणकलं. कधी नव्हे ते एवढा राग उफाळून येऊन ती म्हणाली, हे बघा सेजा ठाकूरन, त्या हाराविषयी मला काय माहिती नाही, पण त्या कैऱ्या तिनं तुमच्या बागेतून चोरून आणल्या हे तुम्ही कसं ठरवलं? त्या कैऱ्यावर तुमच्या नावाचा काही शिक्का मारलेला नाही. कुठल्या तरी झाडाखाली वाऱ्यानं पडलेल्या कैऱ्या तिनं आणल्या नसतील कशावरून? शेवटी ती एक पोरीची जात आहे आणि मी म्हणते घेतल्याही असतील म्हणून काय? आधीच भांडखोर स्वभावाची सेजा ठाकूरन एकदम आवाज चढवून म्हणाली, कमाल आहे तुझ्या बोलण्याची. कैऱ्यावर माझ्या नावाचा शिक्का मारला नाही काय? मग तिनं त्या कोणत्या बागेतून आणल्या ते तरी सांगा. आणखी एक सांगते, तुम्ही ज्या पैशासाठी तोंड वेंगाडत माझ्याकडे आला होता त्या पैशावर सुद्धा माझ्या नावाचा शिक्का नव्हता. एक वर्ष उलटून गेले तरी बाईसाहेब तुमचं आपलं एकच उत्तर.
आज नाही पण उद्या मी निश्चित येईन, तेवढे ते माझे पैसे तयार ठेवा. सेजाबहू जशी आली होती तशीच सोबत आणलेल्या आपल्या फौजेनशी तणतणत बाहेर पडली. ती बाहेर पडली तरीही तिची बडबड सर्वजयाच्या कानावर येत होती. मेली ती दुष्ट कार्टी, आमच्याकडे खेळायला आली, आली ती आली आणि वरून तुनूचा हार चोरून घेऊन गेली. झाडावर एक कैरी शिल्लक ठेवत नाही. त्या बाईला सांगायला गेले तर म्हणते कशी, कैऱ्यावर काय तुमच्या नावाचा शिक्का मारलेला आहे काय? कुठल्या तरी झाडाखाली पडलेल्या आणल्या असतील. शेवटी काय तर ती एका पोरीची जात आहे, घेतल्याही असतील तर काय झालं? खाण तशी माती आणि माय तशी लेक. आईच चोरटी आहे तर मग मुलगी कुठून चांगली निपजणार? दुःख आणि अपमान यांनी सर्वजयाचे डोळे भरून आले. संतप्त झालेली सर्वजया क्षणात दुर्गाकडे झेपावली. तिनं दुर्गाच्या झिंजा पकडल्या आणि तशाच उष्ट्या हातांनी तिच्यावर थपडांचा वर्षाव सुरू केला. तू तू राक्षसिनी, आज तू आमच्या तोंडाला काळं फासलंस. त्यापेक्षा तू मेली का नाहीस? आम्हाला शांतता तरी मिळाली असती. जा जा निघ बाहेर, या घरात पुन्हा पाय ठेवू नकोस. आईचं ते रौद्ररूप पाहून दुर्गा फारच घाबरली. पडत असलेल्या त्या मारानं तिला एकदम रडू कोसळलं. क्षणात ती मागच्या दारानं बाहेर पळाली. सर्वजयानं तिचे केस इतके गच्च पकडले होते की दुर्गाच्या काही बटा तिच्या हातातच राहिल्या. एवढं सगळं घडत असताना अपू भाताच्या वाडग्याजवळ बसून होता. त्यानं सगळं पाहिलं होतं, ऐकलं होतं, पण तो काहीही बोलू शकत नव्हता. दुर्गानं तो हार खरंच चोरला होता की नाही याबद्दल त्याला मुळीच माहीत नव्हतं. त्यानं तो हार याआधी कधी पाहिलाही नव्हता. पण त्या कैऱ्या, त्या मात्र तिनं मुळीच चोरलेल्या नव्हत्या. काल संध्याकाळी तो दुर्गासोबत त्या कैऱ्या आणण्यासाठी तुनूच्या बागेत गेला होता. तेव्हा सोनामुखीखाली काही कैऱ्या पडल्या होत्या, त्या तेवढ्या तिनं घेतल्या होत्या. तेव्हापासून त्याला कितीतरी वेळा म्हटलं होतं की तुला काय वाटतं अपू, लोणचं करूया का? पण आई सतत घरी असल्यामुळं त्यांना आपला तो बेत पार पाडता आला नव्हता. पण आता काय करणार? ज्या कैऱ्यांमध्ये दिदीचा जीव अडकला होता त्या कैऱ्या आता नाहीशा झाल्या होत्या आणि वरून बिचारीला तेवढ्यासाठी बेदम मारही खावा लागला होता. पण याला का मारणं म्हणायचं? आणि केस इतके का घट्ट पकडतात, अगदी उपटून हातात येतील इतके? आई तरी इतकी कठोर कशी झाली? त्याला आईचा फार राग आला. आपल्या दिदीचे ते भुरभुर उडणारे केस पाहून अपूचं मन प्रेमानं आणि दयेनं भरून यायचं. का कुणास ठाऊक, पण त्याला सारखं वाटायचं या घरात दिदीची काळजी घेणारं कुणीही नाही. तिची तीच कुठून तरी एखाद्या दूरच्या पाहुणीसारखी इथं आली आहे. तिच्या जीवाभावाचं इथं कुणीही नाही.
त्याला सारखं वाटायचं की तिला जे मिळत नाही ते द्यावं आणि तिचे डोळे पुसावेत. अपू मनाशी ठरवत होता, यानंतर मी माझ्या दिदीवर कुठलंही दुःख भोगायची वेळ येऊ देणार नाही. जेवण झाल्यावर अपू आईच्या धाकानं वाचत बसला, पण पुस्तकात त्याचं लक्ष नव्हतंच. ते सारखं बाहेर भटकत होतं. दिदीच्या शोधात गल्लोगल्ली रस्तोरस्ती हिंडत होतं. तिसऱ्या प्रहारानंतर आई घरकामात गुंतली आहे असं पाहून तो आधी तुनूकडे आणि त्यानंतर पलित आणि नेरा यांच्याकडे गेला. एकानंतर एक अशा रीतीनं त्यानं सगळ्यांकडे चौकशी केली, परंतु त्याची दिदी कुठेही सापडली नाही. तळ्याकडून राजकृष्ण पलित यांची पत्नी डोक्यावर पाण्याचा घडा घेऊन येत होती. अपूनं त्यांच्याजवळ जाऊन विचारलं, मावशीबाई, माझी दिदी दिसली का हो तुम्हाला? ती आज जेवलीही नाही किंवा तिनं काही खाल्लेलंही नाही. आईनं तिला खूप मारलं म्हणून ती कुठेतरी पळून गेली आहे. तुम्हाला ती कुठे दिसली का हो मावशी? पण मावशी काहीच सांगू शकली नाही. अपू तसाच घाईघाईनं पुढे निघाला. चालता चालता त्याच्या लक्षात आलं की कदाचित ती वेळूबनातच कुठेतरी जाऊन बसली असावी. लगेच वेळूबनात जाऊन त्यानं सगळं बन धुंडाळून काढलं. शेवटी तो निराश होऊन परत आला आणि मागच्या दारानं घरात शिरला. घरात कोणीही नव्हतं. सर्वजया तळ्यावर किंवा इतरत्र कुठेतरी गेली असावी. घराभोवती संध्याकाळच्या कृष्ण छाया पसरू लागल्या होत्या. आवाराच्या भिंतीवर झुकलेलं वेळूचं बेट शांत वाटत होतं. त्यावर एक लांब शेपटीचा पिवळा पक्षी शांतपणे बसला होता. अगदी रोज तो तिथं असा बसलेला दिसायचा. अपूला आता ते चांगलंच माहीत झालं होतं. घराभोवतीच्या झाडांवरील पक्ष्यांचा तो गोड किलबिलाट अपूला फार आवडायचा. त्यांचे ते विविध प्रकारचे आवाज तो अगदी मन लावून ऐकायचा. पलीकडेच असलेल्या नीलमणी रे यांच्या त्या ओसाड घरातही आता अंधार दाटला होता. वडाच्या उंच शेंड्यावर मावळतीला गेलेल्या सूर्याचे तांबूस किरण पुसटपणे रेंगाळत होते. तिथं पांढऱ्या रंगाचं काहीतरी फडफडत होतं. तो कदाचित बगळा किंवा फाटून अडकलेला एखादा पतंग असावा. जणू संपूर्ण आकाश अंधाराचे पंख पसरून जमिनीवर उतरलं होतं. आजूबाजूला कुणीही दिसत नव्हतं. अशा त्या झाकोळून येऊ लागलेल्या अंधारात अपूला फार एकाकी वाटू लागलं. भीतीनं त्याच्या घशाला कोरड पडली. कुठे असेल माझी दीदी? किती अंधार झालाय. आता लवकरच रात्र होईल. ती अजूनही घरी आलेली नाही की दिवसभरात तिनं काही खाल्लेलंही नाही. दीदी, दीदी कुठं आहेस ग तू? दीदी. अपू पुन्हा एकदा तसाच दीदीच्या शोधासाठी बाहेर पडला. भुवन मुखर्जींच्या आवारात मुलं लपंडाव खेळत होती.
अपू तिथून पुढे निघाला. त्याला पाहताच रानू धावतच आली आणि म्हणाली, हे पहा, आता अपूसुद्धा आलाय, तो आमच्या बाजूला आहे, ये रे अपू. परंतु हातानेच नकार दर्शवत अपू म्हणाला, नको, आज मी खेळणार नाही ग रानूदी. तुला माझी दीदी कुठे दिसली का? दुर्गा? नाही, मला नाही दिसली ती कुठे. बकुळीच्या झाडाखाली बघितलंस का? अपूच्या ते लक्षातच आलं नव्हतं. बऱ्याच वेळा ती बकुळीच्या झाडाखाली जाऊन बसायची. तिची ती नेहमीची आणि आवडती जागा होती. तिथं ती बकुळीच्या हलत्या पानांचा खेळ पाहत बसायची. अपू बकुळीच्या झाडाकडे निघाला. एव्हाना संध्याकाळच्या गर्द सावल्या अधिकच झाकोळून आल्या होत्या. ते विशाल बकुळीचं झाड, त्याच्या त्या विस्तीर्ण फांद्या, एकंदरीत तो सगळाच परिसर फार भयावह वाटत होता. बकुळीच्या झाडाखाली आता चांगलंच अंधारून आलं होतं आणि तिथं कोणीही दिसत नव्हतं. काय सांगावं, कदाचित ती पलीकडच्या बाजूला असेल असा विचार करून त्यानं मोठ्यानं हाक दिली, दीदी, अगं दीदी. घरट्यांमध्ये दडून बसलेल्या बगळ्यांनी पंखांचा फडफडाट केला. तो आवाज ऐकून अपूला भीतीच वाटली. जवळच तळ्याकाठी काही खजुराची झाडं होती. या दिवसात अर्धवट पिकलेले खजूर खाली पडलेले असत. त्यामुळे दुर्गा कदाचित तिथंही असू शकेल असं त्याला वाटलं. म्हणून मग त्यानं तिथूनच हाक मारली. परंतु काहीच उत्तर आलं नाही. त्या झाडांजवळ जायचं मात्र त्याचं धाडस होईना. त्यानं पुन्हा एकदा बकुळीच्या झाडाजवळ उभं राहून मोठ्यानं हाक मारली. त्या आवाजानं दचकलेले काही प्राणी तळ्याकडे पळून गेले. नाईलाजानं अपू परत फिरला. पण परत फिरला न फिरला तोच दचकून जागी उभा राहिला. ते रायवळ आंब्याचं झाड एखाद्या महाभयंकर राक्षसाप्रमाणे रस्त्यातच पाय पसरून उभं होतं. का कुणास ठाऊक, त्या झाडाची अपूला नेहमीच फार भीती वाटायची. आता अशा अंधारून आलेल्या संध्याकाळच्या वेळी त्या झाडाखालून एकटं जावं लागणार या विचारानं त्याला फार भीती वाटू लागली. या झाडाखालून जाताना आपल्याला एवढी भीती कशाची वाटते हे त्याचं त्यालाही कळत नसे. परंतु त्या झाडाचा तो अवाढव्य विस्तार, त्याच्या त्या विशाल फांद्या, त्याच्या आजूबाजूला पसरलेली दाट झाडं झुडपं हे सारं पाहून त्याला फार भीती वाटायची एवढं मात्र खरं. बापरे, रस्त्यातच उभ्या असलेल्या ह्या झाडाला टाळून आता घरी जायचं तरी कसं? अपूला मोठाच प्रश्न पडला. दुर्गाच्या काळजीनं इतका अस्वस्थ झाला नसता तर अशा करकरीत तिन्ही सांजेला तो इकडं फिरकलासुद्धा नसता. क्षणात त्याच्या सर्वांगातून भीतीची लाट सरसरत गेली. पाय लटलटू लागले. थोडा वेळ अंधारात बुडत चाललेल्या त्या झाडाकडे पाहत तो तसाच उभा राहिला आणि चटकन बाजूला वळाला होता. घराकडे जायला दुसरा रस्ता होता, पण तो थोडा लांबचा होता. त्यासाठी अगदी पलितांच्या घराला वळसा घालून जावं लागणार होतं. पण त्यामुळं त्या झाडाखाली दडून बसलेल्या अनामिक भीतीपासून सुटका तरी होणार होती.
पलिताजी नातवंडांना गोष्ट सांगत व्हरांड्यात बसली होती. पलितबाई स्वयंपाक करीत होत्या. दारात लावलेल्या लाकडी जाळीजवळ उभी असलेली विधू कोळीण माशांचे पैसे मागत होती. तिथं येताच अपू म्हणाला, आजी, मी केव्हापासून माझ्या दीदीला शोधतोय. आताच बकुळीच्या झाडाखाली गेलो होतो. दुर्गाला शोधतोयस का रे बाबा? ती तर आत्ताच घराकडे गेली. पळत गेलास तर ती तुला रस्त्यातच भेटेल, आजी म्हणाली. अपू तत्काळ घराकडे धावला. अपू, उद्या खेळायला ये बरं का. उद्या गंगा जमना हा खेळ खेळायचा आहे. निंबाच्या झाडाखाली आम्ही त्याचं मैदानही तयार केलंय. दुर्गालाही सांग बरं का, राजी मोठमोठ्यानं ओरडून सांगत होती. घराजवळ येताच अपूचा वेग एकदम मंदावला. पाहिलं तर दुर्गा मोठमोठ्यानं रडत ओरडत घराबाहेर पडत होती आणि संतप्त झालेली आई तिचा पाठलाग करीत मागून येत होती. तिच्या हातात काहीतरी दिसत होतं. दुर्गा जी पळाली ती सरळ त्या रायवळ आंब्याच्या झाडाकडे गेली. दुर्गा पळून गेल्याचं पाहून सर्वजया दारातच थबकली आणि मोठ्यानं ओरडली, जा, कायमची निघून जा. पुन्हा घरी आलीस तर खबरदार. तू मेलीस तर कायमची या घरातली पिढा निघून जाईल. तुला आम्ही आनंदानं स्मशानघाटावर पोचवून येऊ. बापरे, स्मशानघाट! स्मशानघाटाचं नाव ऐकताच अपूचं शरीर एकदम थिजल्यासारखं झालं. व्हरांड्याच्या भिंतीवर ठेवलेला मातीचा दिवा घेऊन सर्वजया आत वळाली आणि तेवढ्यात अपू घाईघाईने घरात शिरला. अपू समोर दिसताच सर्वजया ओरडली, आणि तू रे, कुठे होतास इतका वेळ? आजच तापातून उठलायस ना? मग इतका वेळ बाहेर भटकायची काय गरज होती तुला? अपूच्या डोक्यात पुन्हा कित्येक प्रश्नांची चक्र गरगरू लागली. दीदीला पुन्हा का बरं मार मिळाला असेल? इतका वेळ ती होती तरी कुठं? दुपारी तिनं काही खाल्लं असेल का? पुन्हा तिनं काही चोरी तर केली नसेल? क्षणभर त्याला वाटलं की आईला विचारावं, पण नकोच. त्याला फार भीती वाटली. सर्वजया म्हणाली, जा आणि अभ्यास करत बस. एखाद्या किल्ली दिलेल्या बाहुलीप्रमाणे अपू आतल्या खोलीत गेला आणि दिव्याची वात पुढे करून त्यानं पुस्तकांचा गठ्ठा समोर ओढला. तिसऱ्या इयत्तेपर्यंतची काही पुस्तकं सोडली तर ती सगळी पुस्तकं त्याच्या आकलनशक्तीबाहेरची होती. परंतु ती पुस्तकं म्हणजे त्याचा अमूल्य खजिना होता. लोकांना नको असलेली पुस्तकं मागून आणून त्याने हा खजिना गोळा केला होता. त्या सगळ्या पुस्तकांवर त्याचं एवढं प्रेम होतं की रोज एकदा तरी ती सगळी पुस्तकं हाताळून पाहिल्याशिवाय त्याचं समाधान होत नसे. त्याच्या या ग्रंथालयात दोन जाडजूड इंग्रजी पुस्तकंही होती. अपूला त्यातलं एक अक्षरही कळणं शक्य नव्हतं. एका पुस्तकात आयुर्वेदिक औषधांची माहिती छापलेली होती, तर दुसरं असंच कशाचं तरी होतं. दासुरे यांनी लिहिलेल्या भक्तिगीतांची फाटकी तुटकी गाथा आणि 50 वर्षापूर्वीचं एक जुनाट पंचांगसुद्धा त्याच्याकडे होतं.
विचारात हरवलेला अपू थोडा वेळ तसाच भिंतीवरच्या सावल्या पाहत बसला. मग त्याने एकदा दिव्याची वात पुढे केली आणि दासुरे यांच्या गाथेची पानं तो चाळू लागला. तेवढ्यात सर्वजया दुधाचा कटोरा घेऊन त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, हे घे, पिऊन टाक बघू. मुकाट्यानं कटोरा हातात घेऊन अपूनं दुधाचा घोट घेतला. नेहमी एकाच दमात सगळं दूध संपवून टाकणाऱ्या अपूच्या घशातून आज मात्र दुधाचा एकही घोट खाली उतरायला तयार नव्हता. कसेबसे चार घोट घेतल्यावर अपूनं दुधाचा कटोरा बाजूला केला आणि सरळ खाली ठेवून दिला. सर्वजया म्हणाली, हे काय, सगळं दूध पिऊन टाक. अरे जर तू दूध प्यायला नाहीस तर शक्ती कशी येईल, सांग बरं. काही न बोलता अपूनं पुन्हा तो कटोरा उचलून तोंडाला लावला. त्यानं कटोरा तोंडाला लावला असला तरी तो दूध पित नाहीये हे सर्वजयाच्या लक्षात आलं. कटोरा धरलेला अपूचा हात थरथर कापत होता. थोडा वेळ त्याने तो कटोरा तसाच तोंडाजवळ धरून ठेवला आणि मग काय झालं कुणास ठाऊक, त्यानं तो कटोरा एकदम खाली ठेवून दिला आणि आईकडे पाहत तो ओक्साबोक्षी रडू लागला. आश्चर्यचकित झालेली सर्वजया म्हणाली, आता काय झालं, बोल ना, जीभ चावली काय? सर्वजयाच्या तोंडून हे शब्द बाहेर पडताच अपूच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. हुंदके देत तो म्हणाला, दीदी, मला दीदीची आठवण येते. सर्वजया गप्पच झाली. अपूला जवळ घेऊन त्याच्या पाठीवरून मायेनं हात फिरवत ती म्हणाली, रडू नकोस रे बाळ, यावेळी असं रडू नये. ती पलितांच्या घरी नाहीतरी नेराकडे असेल. अशा अंधाऱ्या रात्री ती जाईल तरी कुठं? पण ती फार उन्हाळ झाली आहे. दुपारी जी बाहेर गेली ती दिवसभर तिकडेच. अंघोळ नाही की जेवण नाही. दिवसभर ती गावाबाहेर पलितांच्या बागेत होती. तिथं तिनं कच्च्या कैऱ्या किंवा कच्ची बोरं खाल्ली असणार. मी तिला बोलावून आणायला लावते, पण तू असं रडू नकोस, अशानं तुला ताप येईल बरं. भरून आलेले डोळे सर्वजयानं पुसून घेतले आणि ती पुन्हा अपूला राहिलेलं दूध प्यायचा आग्रह करू लागली. आकर बघू बाळ, तुझे बाबा आले की नाही तिला घेऊन येतील. वेडा रे वेडा, माझा हा वेडा मुलगा कुठून आला कुणास ठाऊक. आता आणखी एकच घोट झाला, शाबास. रात्री झोपायला बराच उशीर झाला. अपू आणि दुर्गा लाकडी फळ्यांवर टाकलेल्या अंथरुणावर झोपले होते. अपूच्या शेजारची आईची जागा मोकळीच होती. तिचं स्वयंपाकघरातलं काम अजून आटोपलं नव्हतं. हरिहर आपलं जेवण आटोपून पुढच्या खोलीत हुक्का ओढत बसला होता. कामावरून परत आल्यावर त्यानेच दुर्गाला शोधून घरी आणलं होतं. घरी परतलेली दुर्गा कुणाशीही काहीच बोलली नाही. मुकाट्यानं जेवली आणि अंथरुणावर जाऊन पडली. हळूच दुर्गाच्या अंगावर हात ठेवत अपून विचारलं, दीदी, संध्याकाळी आईनं तुला का मारलं ग? तिनं पुन्हा तुझे केस उपटले ना? दुर्गा काहीच बोलली नाही. दुर्गा काहीच बोलत नाही असं पाहून अपून पुन्हा विचारलं, तुला माझा राग आलाय का ग दीदी? पण मी काय केलंय?
काहीच केलं नाही? दुर्गा खेकसली. तर मग तो हार माझ्या पेटीत आहे हे त्या सतूला कोणी सांगितलं? आपली बाजू मांडण्यासाठी अपू एकदम उठून बसला. नाही, खरंच नाही ग दीदी, मी नाही सांगितलं, शपथ. तो हार तुझ्या पेटीत आहे हे सुद्धा मला माहीत नव्हतं. तिसऱ्या प्रहरी सतू आपल्या घरी आला होता. आम्ही त्याची ती लाल रिंग खेळत होतो ना, त्यावेळी त्यानं तुझी पेटी उघडली होती. तिच्यात तो काहीतरी पाहत होता. मी त्याला पेटीला हात लावू नकोस, माझी दीदी मला रागवेल म्हणून सांगितलं सुद्धा. बहुतेक त्याचवेळी त्यांनी तो पाहिला असेल. एवढं बोलून तो दीदीच्या अंगावरून हळुवारपणे हात फिरवू लागला. फार लागलं का गं दीदी? कुठे मारलं गं तुला? त्यानं विचारलं. तिनं माझ्या कानामागे मारलं, रक्त आलंय बघ, अजून दुखते. असं म्हणून अपूचा हात हातात घेऊन त्याची बोटं दुखऱ्या जागेवर ठेवत ती म्हणाली, हे बघ, या इथं आलं ना लक्षात? हां, इथं इथं होय? हो गं हो, जखम झाली वाटतं. तिच्यावर घालायला दिव्यातलं थोडं तेल आणू का? नको, काही गरज नाही, दुर्गा म्हणाली. हे बघ, मी काय सांगते ते ऐक. उद्या तिसऱ्या प्रहरी आपण पलितांच्या बागेत जाऊ. तिथं आंबे मस्त पाडायला आलेत. बोरं तर इतकी छान पिकलेत की विचारू नकोस. पण कोणाला सांगू नकोस हां, गुपचूप जाऊया, फक्त आपण दोघंच. आज मी 2 आंबे तोडून खाल्ले, अगदी साखरेसारखे गोड आहेत.